आयुक्त साहेबांनी प्रेझेंटेशन केलं या ठिकाणी. त्याच्यामध्ये शेवट जे ट्रॅफिकचं जे होतं मी सगळं पाहिलं, म्हणजे ट्रॅफिकचं ज्यावेळेस तुम्ही स्लाइड दाखवली त्याच्यामध्ये एक तारीख मी फार जवळून पाहिली, पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा. भाऊ या दिवशी सुद्धा आपणच मुख्यमंत्री होता. काल एक बावचळलेला प्राणी म्हणत होता आम्ही आमच्या टायमाला हे आयुक्तालय केलं. आता त्या प्राण्याला कसं काय मला माहिती नाही, रात्रीचे स्वप्न पडतात का काय होतात मला माहिती नाही. पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला भाऊ आपणच याचं उद्घाटन केलं आणि त्याच्यानंतर याची भूमिपूजन सुद्धा आज आपल्याच हस्ते होतं.
महेश दादा चिंता व्यक्त करत होते की काम आम्ही करतो, श्रेय दुसरे नेतात. मी तुम्हाला महेश दादा एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, ये पब्लिक है, ये सब जानती है. आपण दुसऱ्याचं श्रेय घेऊ शकत नाही आणि आपलं श्रेय दुसरा घेऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही चांगलं काम करता, ते काम करत राहायचं. जनता आपलं श्रेय आपल्याला देते आणि आपण वारंवार निवडणुकीत बघितलं ना, जनतेने ते श्रेय आपल्यालाच दिलं, ते काही दुसऱ्याला दिलं नाही. त्याच्यामुळे जनता आपल्या पाठीशी असते आणि म्हणून फार चिंता करायची नाही, काम करत राहायचं, पुढे जात राहायचं. चांगलं काम केलं तर लोक हे आपल्याला आशीर्वाद देतातच.